घरोघरीमातीच्याचुली या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, सौमित्रने ऋषिकेशला बेलवर सोडवून आणलेलं असतं आणि आता ते दोघे मिळून नानांना शोधणार असतात. ऋषिकेश सौमित्रला म्हणतो, सौमित्र जर सयाजीराव महिपतला मदत करू शकतो तर महिपतसुद्धा सयाजीरावला नक्कीच मदत करणार. सयाजीरावनं महिपतच्या मदतीनं नानांना पनवेलला नेला असणार. त्यावेळेला सौमित्र म्हणतो, आता जानकी वहिनी आणि अवंतिका सुद्धा पनवेलमध्येच आहेत. तर ज्या खोलीमध्ये नानांना डांबून ठेवलेलं असतं बरोबर तिथंच जानकी पोहोचते. बाहेरून लॉक असतं त्या खोलीला. जानकी बाहेरून तो दरवाजा वाजवते तर तिला आतून आवाज येतो आणि तो आवाज जानकी आणि अवंतिका ऐकतात. आवाज ऐकून जानकी खूप शॉक होते आणि अवंतिकाला म्हणते, अवंतिका तू ऐकलंस का? आतून कसला तरी आवाज आला, काहीतरी पडण्याचा आवाज आला. आणि त्यानंतर मग अवंतिका दगडाने ते लॉक फोडते आणि लॉक तोडून दोघे पण आत जाऊन बघतात तर तिथं नाना नसतात. पण नानांच्या हातातला धागा मात्र तिथं खाली पडलेला असतो आणि तो धागाच अवंतिका जानकीला दाखवते. आणि मग जानकी तो धागा हातात घेत म्हणते, अवंतिका म्हणते, वहिनी हा तोच धागा आहे का जो तुम्ही नानांच्या हातात बांधला होता? त्यावेळी जानकी म्हणते, हो हा तोच धागा आहे. आता धागा सापडला, हळूहळू गुंताही सुटेल आणि नाना सापडतील आणि ऋषिकेशला ज्यानी कुणी या खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवले ना तो गुन्हेगार सुद्धा सापडेल.